वेल नमस्कार मित्रांनो, माझं नाव Manish Pednekar आणि Konkani Jivan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर गावाकडे असताना कोण ना कोणतरी ब्राह्मण भोजन घालतच असतं, जसं की वाड्यात म्हणा किंवा आपल्या घरामध्ये, आणि त्या दिवसाची एक मजाच वेगळी असता. भटजी काकांनी केलेलं साधं सरळ सिंपल जेवण पण एवढा गोड लागतं ते का फाईव्ह स्टारपेक्षाही भारी टेस्ट असता. तुम्ही प्रत्येकानं तो अनुभव एकदा तरी घेतलाच असशात तुमच्या लाईफमध्ये. एनिवे, तर आजचा व्हिडिओ त्यावरती बेस्ट होणार, तर I hope तुम्ही एन्जॉय कराल आणि तुमचे जे मेमरीज आहेत ते पण रिफ्रेश होतील. आणखी एक गोष्ट, जेव्हापासून मी गवळद्याचा पोस्टर रिलीज केलं आहे तर ती एक हाईप क्रिएट झाली आहे सगळ्यांका, तो व्हिडिओ बघूचो होतो आधी, तर ऑफकोर्स तो व्हिडिओ पण मी टाकणार आहे, त्याआधी तुम्ही हो व्हिडिओ एन्जॉय करा आणि प्लीज लाईक शेअर कमेंट.
लाकडाच्या हाणू.
महागणाधिपती नमो नमः. नमस्करोमि. अभयविदावे महागणाधिपती नमो नमः. सकल विचार ब्राह्मण गणेशानंद दीपपूजन च करिष्ये. महागणाधिपती नमो नमः. महागणाधिपती नमो नमः. चन्दनं प्रयुज्यतां नमो नमः. प्रदक्षिणां नमस्करोमि. यानि कानि च पापानि जन्मान्तरतानि च तानि तानि पदपदे.
चौकोनी दगड होतो कोण नको. चौकोनी चौकोनी हा होतो चौकोनी उताळा उताळा.
त्याच्यात काय तर घालू गावात.
हा एक आहे इथे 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 इथे.
धूप आहे, धूप आहे, थांब. दोन्ही धुवा, हे शान शान टाकून.
अरे काढ तू, मी सांगतोय कर ना.
तर तुम्ही बघू शकता हे काका वाईन काढतात. ॲक्च्युली ज्यावेळी घर पाडलं आणि त्यावेळी हे काढू हवा होता, बट त्यावेळी लक्षात नाही आलं कोणाच्या आणि आता काढतात. तर काकांचं नॉन गिव्ह ॲटिट्यूड मग खरंच खूप आवडलो, कारण वाटलेलं नाही त्या भेटात, बट फायनली आम्ही खोदून काढलेलं आहोत. तुम्ही बघू शकतास.
आई कोण ना मीच घातलं ते. पाऊस पाणी बुटा. हा, या बरं आम्ही मागा ढकल या बाजू.